हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर आज आपण बनवतोय मैदा बर्फी. एकदम मऊसूत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी आहे ही मैद्याची बर्फी. चला तर मग मैद्याची बर्फी बनवूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटी तूप टाकून घेणार आहे. तूप चांगलं विरघळल्यानंतर याच्यामध्ये आपण एक वाटी मैदा टाकून घेऊया आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मग मैदा करपण्याची शक्यता असते. त्यामुळे स्लो गॅसवरच हे आपण भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने स्लो गॅसवर आपल्याला 5 ते 7 मिनटं परतवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण घट्ट दिसतंय, पण मैदा आहे आणि तुपामुळे तर जरा गुठळ्या झालेत, तर ते लगेच मिश्रण आपलं हे पातळ होईल. तर मी 5 ते 7 मिनटं असंच परतवून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता आता मिश्रण पातळ झाले आणि कंटिन्यू आपल्याला हलवत राहावं लागतं, नाहीतर मग तळाला लागण्याची शक्यता असते. अशी मैद्याची बर्फी तुम्ही घरी एकदा बनवला तर सारखी बनवाल आणि लहान मुलांना तर खूपच आवडते. तर अशा पद्धतीने आपण सतत हलवत राहूया आणि आता मी गॅस बंद करते, कारण सुगंध यायला लागलाय, म्हणजेच मैदा आपला भाजलेला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला गार करत ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण साखर मिक्सरला वाटून घेऊया. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये 2 विलायची टाकलेत आणि हे मी आता बारीक करून घेते. आता वाटलेली साखर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. बघू शकता आता हे गार झाल्यानंतर थोडंसं घट्ट झालंय. तर आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया आणि हलवून घेऊया, घट्टसर असं बनवून घेऊया मिश्रण. आता याचे असेच पेढे बनवून खावे की काय असं वाटतंय, खूप छान दिसतंय. साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. साखर नीट मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित असा त्याचा घट्टसर गोळा बनतो. आता आपण एका प्लॅस्टिकच्या डब्याला तूप लावून घेऊया आणि त्या डब्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊया आणि व्यवस्थितरित्या आपल्याला हे डब्यामध्ये प्रेस करायचं आहे.
खूपच छान अप्रतिम दिसते. तर आता आपण व्यवस्थित प्रेस करून घेऊ आणि याला झाकण लावू आणि हा डबा आपल्याला आता फ्रीझरमध्ये 30 मिनिटांसाठी ठेवायचा आहे. अशाच नवनवीन जर रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर अजून पण जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आता या डब्याला झाकण लावून व्यवस्थितरित्या फ्रीझरमध्ये ठेवूया 30 मिनिटांसाठी. 30 मिनिटं ठेवल्यामुळे आपली बर्फी व्यवस्थित सेट होईल. 30 मिनिटानंतर तुम्ही आता बघू शकताय बर्फी व्यवस्थित सेट झाली. तर आता आपण सगळ्या कानेकोपरे वगैरे सुरीच्या सहाय्याने ढिले करून घेऊ. आणि आता मधलाच व्हिडिओ माझा गायब झाला, सो सॉरी. तर तयार झाली इथे आपली मैद्याची बर्फी, तोंडात टाकताच विरघळणारी आणि कमी साहित्यामध्ये तयार झाली आहे आपली ही मैद्याची बर्फी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. बाय.